आजकाल प्रत्येक व्यक्ती ही वजन कमी करण्यासाठी उपाय करत असते. त्याकरता विविध गोष्टी फॉलो केल्या जातात. पण अशा फार कमी व्यक्ती आहेत ज्या वजन वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. कारण वजन वाढवण्यासाठी फार कमी लोक प्रयत्न करत असतात, त्यामुळे त्याची चर्चा देखील फार कमी असते. महत्वाचे म्हणजे तुम्ही एखाद्याला वजन कमी करण्यासाठी उपाय विचारले तर ती व्यक्ती अगदी व्यायामापासून ते डाएटपर्यंत अनेक गोष्टींचे सल्ले देईल. पण वजन वाढवण्यासाठी उपाय विचारला तर फार कमी सल्ले आणि उपाय मिळतील. विशेष म्हणजे आजकाल लठ्ठपणा ही मोठी समस्या असली तरी देखील काही कमी प्रमाणात अशा देखील व्यक्ती आहेत ज्यांचे वजन कमी आहे आणि ते वाढवण्यासाठी अनेक प्रयत्न केले जातात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या 3 Fitness या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया वजन वाढवण्यासाठी नेमके कोणते उपाय आहेत. तर वजन वाढवण्याची गरज कोणाला असते? तुम्हालाही हा प्रश्न पडला असेल की वजन वाढवण्याची गरज कोणाला असते? तर लक्षात ठेवा, शरीराचे वजन बॉडी मास इंडेक्स द्वारे मोजले जाते. जर BMI 18.5 पेक्षा कमी असेल तर त्याचे वजन कमी मानले जाते. जर BMI 25 पेक्षा जास्त असेल तर ते जास्त वजन मानले जाते आणि जर ते 30 पेक्षा जास्त असेल तर ते लठ्ठ मानले जाते. आणि त्यामुळे तुमचा BMI तपासा आणि तुम्हाला खरोखर वजन वाढवण्याची गरज आहे का हे पहा. तर पहिला उपाय आहे प्रोटीन स्मूदीज. प्रोटीन स्मूदीज हे वजन वाढवण्यासाठी फायदेशीर ठरते. हे आरोग्यासाठी देखील तितकेच महत्त्वाचे मानले जाते. हा एक उत्तम आणि चविष्ट असा पदार्थ आहे. स्टोअरमधून विकत घेतलेल्या स्मूदीमध्ये साखरेचे प्रमाण जास्त आणि पोषक तत्वांची कमतरता असू शकते. तुम्ही 2 कप दूध किंवा सोया मिल्क घालून स्मूदी तयार करा. यासाठी तुम्ही चॉकलेट आणि नट शेक देखील तयार करू शकता. यासाठी 1 केळी, 1 स्कूप चॉकलेट, वे प्रोटीन आणि 1 टेबलस्पून पीनट किंवा इतर नट बटर मिक्स करून त्याचे सेवन करा. दुसरं आहे दूध. दुधामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियमचा समावेश असतो. विशेष म्हणजे दूध आरोग्यासाठी देखील उत्तम मानले जाते. महत्वाचे म्हणजे स्नायू बळकट करणारे दूध अनेक दशकापासून वापरले जात आहे. हे प्रथिने कर्बोदकांमध्ये आणि चरबीचे चांगले स्रोत मानून ओळखले जाते. दुधामध्ये जीवनसत्वे आणि खनिजे देखील आढळून येतात. अभ्यासात असे आढळून आले आहे की मठ्ठा आणि दही सारखे दूध किंवा दुग्धजन्य पदार्थांचे सेवन केल्याने शरीराचे वजन वाढू शकते. त्यात बदाम सारखे ड्राय फ्रुट्स मिसळूनही तुम्ही दूध पिऊ शकता. तिसरं आहे पीनट बटर.
जर तुम्हाला वजन वाढवायचे असेल तर पीनट बटर हा एक उत्तम पर्याय आहे. नट्स आणि पीनट बटर यांच्या सेवनाने वजन वाढण्यास मदत होते. एका अभ्यासानुसार फक्त मूठभर कच्च्या बदामात 1/4 कप 170 कॅलरीज, 4 ग्रॅम फायबर आणि 15 ग्रॅम निरोगी चरबी असते. नाश्त्यात दररोज 2 मूठभर काजू खावेत. न्याहारीच्या पदार्थांमध्ये नट बटर मिक्स करून तुम्ही त्यात ते घालू शकता. त्यानंतर आहे बटाटे आणि पिष्टमय पदार्थ म्हणजेच पटॅटोज आणि स्टार्ची फूड्स. अतिरिक्त कॅलरी वापरण्यासाठी बटाटे आणि इतर पिष्टमय पदार्थ हा एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही तुमच्या नाश्त्यामध्ये क्विनोआ, ओट्स, कॉर्न, धान्य, बटाटे, रताळे आणि बीन्स यांसारख्या गोष्टी घेऊ शकता. बटाटे आणि इतर पिष्टमय पदार्थ वजन वाढवण्यास मदत करतात. या गोष्टींमध्ये फायबर आणि इतर पोषक घटक आढळतात, जे तुमच्या आतड्यांतील बॅक्टेरियाचे पोषण करण्यास मदत करतात. त्यानंतर आहे सुकामेवा म्हणजेच ड्राय फ्रुट्स. खजूर, मनुका, अक्रोड आणि अंजीर यांसारख्या सुकामेवा कॅलरीचा चांगला स्रोत आहे. त्यात अँटीऑक्सिडंट्स देखील असतात. त्यात साखरेचे प्रमाणही जास्त असते, जे वजन वाढवण्यासाठी खूप चांगले मानले जाते. या व्यतिरिक्त सुक्या मेव्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबरचा समावेश असतो. त्यातील बहुतेक जीवनसत्वे आणि खनिजे टिकवून ठेवतात. तुमच्या न्याहारीच्या पदार्थांमध्ये हे मिसळण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर धान्यापासून तयार केलेले पदार्थ. वजन वाढवण्यासाठी कार्बोहायड्रेटयुक्त संपूर्ण धान्य ब्रेड हा एक चांगला पर्याय आहे. तुम्ही ब्रेड सोबत अंडी, मांस आणि चीज यांसारखे इतर प्रोटीन पदार्थ तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. तुम्ही त्यापासून सँडविच तयार करू शकता. त्यात मांस, चीज, भाज्या, बटर आणि एवोकॅडो मिक्स करून खाऊ शकता. त्यामुळे तुमचे वजन वाढण्यास नक्कीच मदत होईल. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या थ्री फिटनेस या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.